नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील स्वर्गीय लता मंगेशकर नाट्यगृह या नाट्यगृहामध्ये आज अ, शिवसेना अ, शिंदे गट यांच्या वतीने आज प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वात अ, गट प्रमुखांचा मेळावा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. या मेळावा भरवण्या पाठीमागे एकच कारण आहे की लवकरात लवकर म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये मीरा भाईंदर शहरामध्ये निवडणुका सुरू होणार आहेत. या- त्याच पार्श्वभूमीवर गटप्रमुखांचा या ठिकाणी मेळावा भरवण्यात आलेला आहे, ज्या मेळाव्यामध्ये अ, गटप्रमुखांना मार्गदर्शन करत असताना सांगितलं जात आहे की बूथवर कशा पद्धतीने थांबायचं, कशा पद्धतीने अ, सर्व हाताळणी करायची, कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये काम करायचं, अशा विविध विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत. त्यांचंही या व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शन पाहूया व तसेच मीरा भाईंदर शहरामध्ये सुरू असलेला हा आमदार प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वात सुरू असलेला गटप्रमुखांचा मेळावा मीरा भाईंदर शहरातील येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने कार्य करतो आणि या सर्व विषयाचा मीरा भाईंदर अ, शहरात कार्यरत असलेल्या शिवसेनेला कशा पद्धतीने गटप्रमुखाच्या मेहनतीचा फायदा मिळतो हे हा हेच पाहणे आपल्याला योग्य ठरणार आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
मीरा भाईंदरच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा आज स्वर्गीय लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये आयोजित केलेला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ह्या शिबिराला सुरुवात झालेली आहे. अनेक वक्ते ह्या शिबिरामध्ये सहभागी होणार आहेत आणि सहा वाजेपर्यंत हा हे शिबिर चालू होईल. प्रामुख्यानं महाराष्ट्रामधून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती देणारे आमचे नामदेवराव जाधव या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं मॅनेजमेंट कशी असावी याची माहिती आहे. ते आमचे सर्वांचे लाडके आणि प्रामुख्यानं सगळ्या युथ ला आकर्षित करणारे असे दवेजी या ठिकाणी मार्गदर्शन करणारे आमचे ज्योतिताई वाघमारे आहेत. अनेक जे मान्यवर आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करणारे. प्रामुख्याने मीरा भाईंदर शहरामध्ये एकशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघात एकशे चारशे एकावन्न बूथ आहेत आणि एकशे छेचाळीस विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्तावीस बूथ आहेत. हे सगळे बूथ प्रमुख आमचे नेमून झालेले आहेत. त्या बूथ प्रमुखांच्या माध्यमातून प्रत्येकाला दहा पन्ना प्रमुख नेमून द्यायची जबाबदारी आजच्या ह्या मेळाव्यामध्ये आम्ही ठेवणार आहोत. त्याचबरोबर ही अशी एक डायरी त्यांना दिली जाणार आहे. त्या डायरीच्या माध्यमातून त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत जे पन्ना प्रमुख नेमणार आहोत त्या पन्ना प्रमुख यांच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये म्हणजे साधारणतः एक हजार जर मतदार असतील तर त्या एक हजार मतदारांमध्ये आम्ही असं समजतो की तीनशे घरं आहेत. तीनशे घरापैकी प्रत्येकाने किमान तीस घरं ही जाऊन भेट घेतली पाहिजे. त्याचबरोबर आदरणीय आमचे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे विचार आणि मीरा भाईंदर शहरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून केलेली विकास कामं घराघरात पोहोचवायची आणि मतदारांना मतदान करण्यासाठी आकर्षित करायचं आणि त्यांना घेऊन यायचं बूथ पर्यंत, ही जबाबदारी आजच्या गटप्रमुखांच्या मेळाव्यात आम्ही देतोय. मीरा भाईंदर शहरामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून आणि हा मीरा भाईंदर शहर जे दोन हजार नऊ पूर्वी एक लेडीज बार, डान्स बारचं शहर म्हणून ओळखलं जायचं, आजही काही लोक त्याचं समर्थन करतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु हे मीरा भाईंदर शहर स्वच्छ, सुंदर, पूर्ण खड्डे विरहित म्हणजे कॉन्क्रीट रस्ते ह्या शहरामध्ये आहेत. दोन हजार सत्तावीस लक्ष घेऊन आम्ही आज उतरलेलो आहोत आणि दोन हजार सत्तावीस साली जसं पूर्वी म्हणायचे की शांघायचं उदाहरण द्यायचे, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मीरा भाईंदर शहराचं विकासाच्या बाबतीत उदाहरण घेऊन लोक पुढे जातील असा आम्हाला विश्वास आहे. त्या माध्यमातून आम्ही हा गटप्रमुखांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित केला.
क्या इसका मतलब?
देखिए, मीरा भाईंदर शहर में बहुत सालों से लोक प्रतिनिधि के तौर पर मैं काम कर रहा हूँ. संगठन हमारा एक सौ पैंतालीस तथा एक सौ छियालीस विधानसभा क्षेत्र में हम लोग ताकत बढ़ा रहे हैं. एक सौ पैंतालीस विधानसभा क्षेत्र में चार सौ इक्यावन बूथ आते हैं और एक सौ छियालीस विधानसभा क्षेत्र में दो सौ सत्ताईस बूथ आते हैं. आज पूरे के पूरे हमारे गट प्रमुख यहाँ पे उपस्थित है. उधर उन गट प्रमुखों को मार्गदर्शन करने के लिए भूपेश दवे जी आ, यहाँ पे आ रहे हैं. हमारे रामदेवराव जाधव जो छत्रपति शिवाजी महाराज जी के ऊपर बहुत ही अच्छा प्रवचन देते हैं, वो है. हमारी प्रवक्ता ज्योतिबाई वाघमारे से लेकर बहुत सारे वक्ता यहाँ पे मार्गदर्शन करेंगे और उनके माध्यम से हम संगठन की ताकत बढ़ाने की कोशिश करें. हमने एक लक्ष्य रखा है, मीरा भाईंदर शहर दो हजार सत्ताईस दो हजार सत्ताईस में मीरा भाईंदर शहर ऐसा विकसित हम करेंगे कि जैसे चाइना के शंघाई का एग्जाम्पल लोग देते थे कि शंघाई इतना खूबसूरत है, इतना सुंदर है कि उसकी तारीफ भारत में नहीं बल्कि देश विदेश में भी होती थी. उसी तरह से हम महाराष्ट्र में इस मीरा भाईंदर शहर को विकसित करना चाहते हैं. पूरे के पूरे सीमेंट कंक्रीट के रास्ते हो जाएंगे, सभी धार्मिक स्थल अच्छे हो जाएंगे, सभी जाति धर्म को लेके जाने वाले एक विकास की तरफ हम मीरा भाईंदर शहर को लेके जाएंगे। तालाब सुंदर करेंगे, हम कुएं जो है वो उसकी साफ सफाई करेंगे, हमारा जो खाड़ी किनारा है उसको अच्छी तरह से डेवलप करेंगे, हमारी जो चेना नदी है उसको साबरमती रिवर फ्रंट के तरह हम डेवलप करेंगे। उसके लिए शासन ने निधि है। हमारी शमशान भूमि, हमारे कब्रिस्तान, हमारी दफन भूमि अच्छी तरह से अत्याधुनिक करेंगे। हमारे जो बच्चे हैं उन लोग के लिए अच्छे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स और अच्छे हम लोग तालाब बनाएंगे। बहुत सारी ऐसी चीजें हैं जो भविष्य में इस मीरा भाईंदर शहर को हमें करनी है। और राज्य शासन ने इस साल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के माध्यम से तीन हजार करोड़ से ज्यादा निधि उपलब्ध करके दी है। उसमें अठारह सौ करोड़ रुपए के कंक्रीट के रास्ते हैं जो इस बारिश के पहले ही सत्तर से अस्सी प्रतिशत रास्ते हो जाएंगे, तो खड्डे इस मीरा भाईंदर शहर के रास्तों पे नहीं रहेंगे, ताकि मीरा भाईंदर शहर के लिए इतना निधि हमें उपलब्ध करा के दिया है। ट्रैफिक समस्या से लेके आइलैंड बनाएंगे और जो इलेक्ट्रॉनिक डिजिटल बोर्ड लगाएंगे, हमारे ज्येष्ठ नागरिकों के लिए अच्छे अच्छे हम उद्यान बनाएंगे, बच्चों के लिए उद्यान बनाएंगे और साथ ही में हमारी महिलाओं के लिए अच्छी तरह से टॉयलेट बनाएंगे ताकि उसको हीरकनी का नाम देंगे, वो सभी सुविधाएं उसमें उपलब्ध करा के देंगे। और ये सभी जो निधि है तो हमने राज्य शासन के माध्यम से लेके आए। हमारे आदिवासी पाड़े में पांच करोड़ रुपए के पूरे पोल हम बिठाने जा रहे हैं सोलर के ऊपर चलने वाले। तो ऐसे ही सब विकसित मीरा भाईंदर शहर को लोग देखने आएंगे, ऐसा हमारा सपना है। उस माध्यम से हम काम करें। देखिए जिस जहाँ पे हम खड़े हैं वो लता मंगेशकर नाट्यगृह भी प्रताप सरनाईक ने पंद्रह साल प्रयास करके बनाया। उसके पीछे हम कैशलेस हॉस्पिटल अभी एक अप्रैल से पूरा का पूरा चालू हो जाएगा और पांच सौ बेड का कैशलेस हॉस्पिटल हम शहर के मध्यवर्ती जगह पे बना रहे हैं। तो इस तरह से ये विकास को लेकर हम लोगों के पास वोट मांगेंगे। इसीलिए ये गट प्रमुखों का हम आज शिविर रखा है। वो शिविर में सभी गट प्रमुखों को मार्गदर्शन होगा शाम को छह बजे तक। और हमारी संगठन की ताकत कैसे बढ़ाई जाए, हमारे संगठन घर घर में पहुंचना चाहिए, हमारे विकास घर घर में पहुंचना चाहिए, हमारी कोशिश है। और उसके हमने ये शिविर का आयोजन किया और निश्चित रूप से आज हमारे शिविर में जो शिवसैनिक उपस्थित है यहाँ से कुछ ना कुछ लेके जाए। यहाँ से हमारे दिमाग में शिवसेना के प्रति जो आदर है, आदरणीय बाला साहब ठाकरे जी की जो भूमिका है, आदरणीय एकनाथ शिंदे साहब की जो भूमिका है, वो भूमिका लेके हम घर पे जाएंगे और हमारी संगठन की ताकत और बढ़ाने की कोशिश करेंगे। इसके लिए ये शिविर का आयोजन।
माझे मित्र प्रताप सरनाईक हे गेले वीस वर्ष आम्ही एकमेकाचे मित्र आहोत आणि त्यांनी मला गेल्या आठवड्यात फोन केला की असं असं शिवाजी महाराजांची राज्यव्यवस्था कशी होती <clears throat> या विषयावरती तुमचं एक व्याख्यान पाहिजे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं <clears throat> की संपूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं ते दैवत आहे आणि शिवाजी महाराजांची राज्यपद्धत, त्यांचं राजकारण, त्यांचं प्रशासन, त्यांचं व्यवस्थापन हे सगळे तरुणांना आजही आवडणारे विषय आहेत, भुरळ घालणारे विषय आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या त्या आदर्श राज्यव्यवस्थेतून आजच्या तरुणांना काय काय शिकता येईल अशा प्रकारचा एक चांगला विषय त्यांनी मला स्वतः निवडून दिलेला आहे आणि आज त्याच्यावरती एक तासाभरानंतर आपण तिथं ते त्याच्यावर वा व्याख्यान होणार आहे आपलं. आणि तरुणांना खूप काही शिकायला मिळेल की आपण राजकारण जरी करत असू, समाजकारण करत असू, आपण उद्योजक असो, आपण विद्यार्थी असो, आपण गृहिणी असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये व्यवस्थापन आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये कमी वेळेमध्ये जास्त काम करायचं आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काहीतरी यशाचा टप्पा गाठायचा आहे. शिवचरित्रातून एक चांगली प्रेरणा मिळते आणि प्रतिकूल परिस्थितीवर कशी मात करावी, ज्यावेळी डिप्रेशनची वेळ असेल त्याच्यावरती कसं आपण कंट्रोल करू शकतो आणि ज्यावेळी सुगीचे दिवस असतील तर त्याचं कसं सोन्यामध्ये रूपांतर करू शकतो, अशा खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्या शिवचरित्राच्या माध्यमातून इथे कार्यकर्त्यांना आज मिळतील आणि त्यासाठीच प्रताप सरनाईक यांनी अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आणि शिवाजी महाराज म्हटलं की असा कोणता विषय की जो शिवचरित्राशी लागू पडत नाही, त्याच्यामुळे शिवाजी महाराज हे ऑल परव्हेसिव्ह म्हणजे सर्व स्पर्शी विषय आहे, सर्वकालिक आहे, सर्वांना प्रेरणा देणारा आहे आणि तरुणांसाठी तर मला वाटतं ते हिऱ्याची खाणच आहे. त्यांचे गुण, त्यांचं आचरण, त्यांचं कामाची धडाडी. आणि माझं असं म्हणणं आहे की मी जे गेली पंचवीस वर्ष मुलांना सांगतो आहे की शिवचरित्रातून एकच शिकायचं, स्वराज्य उभं करायचं, स्वतःचं राज्य उभं करायचं. तुम्ही चहा विका, इडली विका, डोसा विका, अंडी विका, कोंबडी विका, काही विका, स्वतःला विकायची वेळ त्याच माणसावर येते ज्याला काय विकायची लाज वाटते. आणि मी मराठी मुलांना हा सल्ला सल्ला देईल की जमिनी विकणे हा शेवटचा पर्याय राहणार आहे. कुणीही भूमिपुत्रांनी जमिनी विकू नका. आपल्या बापदाद्यांनी दिलेली जमीन त्यांच्या कर्तृत्वाने मिळालेली तेवढी जरी तुम्ही टिकून ठेवली ना तरी तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. कारण आज गावाला समजा एखाद्या जमिनीचा भाव पाच लाख रुपये एकर असेल तर इथे शंभर फुटाला पन्नास लाख रुपये रेट आहे. म्हणून सांगतो की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या घशातून मोकळा केलेला हा महाराष्ट्र, हा भारत, त्यातली एकेका इंच जमिनीची एक एक कोटी रुपये किंमत आहे. कृपा करून नाही नवीन जमीन घेता आली चालेल, पण वाड वाडवडिलांनी दिलेली ती जमीन मात्र तुम्ही विकू नका. तुम्ही त्याच्यावर नुसतं एखादं दुकान जरी टाकलं, जर चांगला धंदा करता आला तर स्वतः दुकान टाका, नाहीच करता आलं तर एखाद्या होतकरू मराठी माणसाला ती जागा भाड्याने द्या, त्याचाही पोट भरेल आणि तुम्हालाही दोन रुपये मिळत राहतील, पण जागा विकू नका.
सर, नक्कीच ह्या विषयाला मी एक अनुसरून विचारतो की महाराष्ट्राची सध्या राजकीय परिस्थिती बघता किंवा महाराष्ट्राची परिस्थिती बघता मराठी तरुण मंडळी किंवा मराठी सुशिक्षित मंडळी जातीपात आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी हा मागं आपण पडत आहोत, त्याच्याबद्दल आपण काय सांगू?
काय <clears throat> भारतीय राज्यघटनेनं ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यावेळी दिलेलं आरक्षण हे आरक्षण हे प्रतिनिधित्वाचं कारण होतं. म्हणजे a reservation is a opportunity to representation. पण लोकांनी त्याला पक्षाचा मुद्दा केला, लोकांनी त्याला राजकारणाचा मुद्दा केला आणि शेवटी शेवटी तर लोक जाती अस्मतीवरती उतरले. खरं तर आरक्षणाचा हा उद्देश कधीच नव्हता, परंतु राजकीय लोकांनी आपापलं झेंडा दांडा, आपले घोडे दामटत दामटत ते अशा ठिकाणी नेऊन ठेवलेले येतं की आज मुलगा शाळेत गेल्याबरोबर पहिलं त्याला विचारलं जातं तुझी जात काय.
एखादी महिला डिलिव्हरी झाली की पहिलं विचारलं जातं की तुमच्या मुलाच्या पुढं काय जात लिहायची, तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे सर्व लोकांना एकत्र करून एक सर्व जातींना जोडणारा महाराष्ट्र निर्माण केला. त्यांनी सैन्यामध्ये भरती होताना कुठल्याही मावळ्याला जात विचारली नाही. ज्याच्या ज्याच्याकडं गुणव गुणवत्ता आहे, ज्याच्याकडं गुणवंत त्याला आपण म्हणूया, ज्याच्याकडे स्वराज्याच्याबद्दलची कदर आहे, अशा प्रत्येक माणसाला त्यांनी इक्वल संधी दिली. आणि म्हणून त्या काळामध्ये एखादं राज्य एखाद्या जातीचं प्राबल्य असलेलं असं समजलं जायचं, पण शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं प्राबल्य असलेलं राज्य ह्या नियमाने ओळखलं जातं. हे शिवाजी महाराज जर आमच्या तरुणांनी कळाले तर त्यांच्यामध्ये ते शिवाजी महाराजांचा एक जरी गुण आला ना तर हे महाराष्ट्र आदर्श राज्य होईल, इथला प्रत्येक तरुण आदर्श होईल. आणि म्हणून तुम्ही बघताय आम्ही त्या बाजूला पुस्तकांचा स्टॉल लावला आहे. शिवाजी महाराजांचे सगळे अँगल आम्ही तिथं काढलेले आहेत. मॅनेजमेंटचे, उद्योजक म्हणजे शिवाजी महाराज उद्योजक कसे होते, त्यांचं अर्थशास्त्र कसं होतं, त्यांचं इंजिनिअरिंग कसं होतं, जिजाऊंनी शिवाजी महाराज कसे घडवले, हे सगळं सगळं आम्ही शोधून शोधून म्हणजे मातीचा ढिगारा उपसून उपसून आम्ही एक एक ग्रॅम सोनं शोधतो, ते तयार करतो. तरुणांसमोर ठेवलेले, त्यांनी ते वाचलं पाहिजे, आचरणात आणलं पाहिजे, कृती केली पाहिजे. आणि मग जसे शिवाजी महाराज यशस्वी झाले त्यातला एक तरी अंश किंवा एक तरी टप्पा आपल्या यशाचा आपल्या आपल्याला मिळू शकतो, एवढं त्या सामर्थ्य त्या इतिहासामध्ये. फक्त तरुणांनी वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे आणि <clears throat> चोचले कमी केले पाहिजेत. नाहीतर उन्हाळा खूप आहे मग मी उद्योजक होणार नाही, पावसाळा खूप आहे मी बाहेर पडणार नाही, मला खूप कार लागते, अशी छोटी छोटी कारणं सांगत बसले ना तर या महाराष्ट्रात मराठी मुलांना फक्त हमाली, वॉचमॅन आणि रिक्षा हीच कामं शिल्लक राहतील. दुर्दैवाने ती वेळ येऊ नये त्याच्या अगोदर मी सावध करतोय, गेले पंचवीस वर्ष सांगतोय की तुम्ही जमिनी विकू नका, धंदा करायला लाजू नका, रस्त्यावर कुठेही स्टॉल लावा, टपरी लावा. टपोरी होण्यापेक्षा टपरीवाला होणं कधी चांगलं. टपोरीला कोणी पोरगी देणार नाही, पण टपरीवाल्याला लोक नक्कीच देतील, कारण टपरीच्या बाहेर उभा राहणारा इतरांच्या चर्चा करतोय, इतरांच्या निंदा करतोय. टपरीच्या आत बसणारा मात्र कोणाच तरी चांगल्या विषयावर बोलेल. टपरीच्या बाहेर उभा राहणारा फक्त खर्च करेल, टपरीच्या आत असणारा दोन रुपये उत्पन्न घेईल. आणि ज्या मुलांचे आज लग्न होत नाहीत ना, पस्तीस टक्के मुलं आहेत महाराष्ट्रात ज्यांची लग्न नाही होत, ते असे चौकात उभे राहणार आहेत. मग रिकामा तरी चौकात उभा राहणारच आहे ना, मग टपरीच्या आतमध्ये उभा राहा, स्टॉलवरती उभा राहा, हातगाडीवर उभा उभा राहा, दोन रुपये कमव आणि असेच स्वतःच्या पायावर उभे राहणारे तरुण उभे करणं हेच आमचा उद्देश असतो.
कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा सगळ्यांसाठी अगदी कठोर आहे.
हो, अगदी शिवाजी महाराज हे सर्वकालिक आहेत, ऑल टाईम आहेत. चंद्रसूर्य जसे सतत आहेत, <clears throat> हा समुद्र जसा कायम आहे, हे डोंगर नद्या झरे जसे कायम आहेत, तसं शिवाजी महाराजांचे विचार <clears throat> तुम्हाला दुष्काळात झऱ्यासारखे आहेत, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सावलीसारखे आहेत, तुम्हाला रात्रीच्या अंधारामध्ये तो लुकलुकणारा तारा आहे, आणि <clears throat> जेव्हा दिवस उजेडेल ना तर अख्ख्या विश्वाला प्रकाशित करणारा तो सूर्यसुद्धा आहे, आणि कायम आपल्याला प्राणसंजीवनी देणारा तो ऑक्सिजनसुद्धा आहे. आणि हेच शिवचरित्राची महती आहे, ती सगळ्या तरुणांपर्यंत पोहोचवताना मला तर कधीच राजकीय बंधनं कधी आलेली नाहीत. आणि मी सर्व पक्षांच्या स्टेजवर जातो, मी सर्व नेत्यांबरोबर असतोय, कारण माझा एकच त्यात स्वार्थ आहे की आमचे शिवाजी महाराज यांना कुठल्याही पक्षात, कुठल्याही जातीत, कुठल्याही संघटनेत कोणी लिमिटेड करू नये, हा आमचा नेहमी उद्देश असतो.
बरोबर. धन्यवाद सर. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.